नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, बांगलादेश बॉर्डरवरती जे कांद्याचे बाजारभावामध्ये जी सुधारणा झालेली आहे ते आज आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला स्किप करू नका. तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, बांगलादेश बॉर्डरवरती जी एक्सपोर्ट होतोय कांद्याची ती कमी होतोय दिवसेंदिवस. तर काल भरपूरच कमी एक्सपोर्ट झालेली पाहायला भेटलेली आहे आणि या कमी एक्सपोर्टमुळे कांद्याच्या बाजारावर काय परिणाम झालेला आहे आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेणार आहे. तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर आज आपण बांगलादेश बॉर्डरवरती जे बाजारभाव आहे ते पाहूया. तर शेतकरी मित्रांनो, गोजीडंगा बॉर्डरवरती फक्त 7 गाड्याची एक्सपोर्ट पाहायला भेटलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, हिली बॉर्डरवरती कांदा एक्सपोर्ट फक्त 2 गाड्याची झालेली आहे आणि मेहंदीपूर बॉर्डरवरती जी फक्त 18 गाड्याची कांद्याची एक्सपोर्ट पाहायला भेटलेली आहे. टोटल 27 गाड्याची एक्सपोर्ट बांगलादेश बॉर्डरवरती झालेली आहे आणि या एक्सपोर्ट कांद्याला काय दर आहे ते आपण पाहूया. तर शेतकरी मित्रांनो, नाशिक कांद्याला 74 ते 77 रुपयेपर्यंत दर भेटलेला आहे. कालच्या आणि आजच्या या भावामध्ये जवळजवळ 7 रुपयाची जी वाढ पाहायला भेटलेली आहे. नगर कांद्याला 74 ते 76 रुपयापर्यंत दर भेटलेला आहे आणि मध्य प्रदेश कांद्याला 73 ते 74 रुपयापर्यंत भेटलेला आहे आणि गुजरात या कांद्याला फक्त 74 रुपये दर भेटलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, नाशिक कांद्याला जवळजवळ नाशिक आणि नगर कांद्याला जवळजवळ 6 ते 7 रुपयाची दर वाढ पाहायला भेटलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूयाच अपडेटिंग व्हिडिओसाठी माझ्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.